काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला संबोधित केलं आणि या संबोधनातून देशात बचत पर्व सुरू करत असल्याची घोषणा त्यांनी काल केली. काय आहे बचत पर्व? तर GST मध्ये मोठे बदल करत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. यानुसार GST मध्ये आधी जे 4 स्लॅब होते त्यापैकी आता फक्त 2 स्लॅब असणार आहेत. म्हणजे आधी GST मध्ये जे 5%, 12%, 18% आणि 28% असे 4 स्लॅब होते, त्यापैकी फक्त 5% आणि 18% हे 2 स्लॅब असणार आहेत. म्हणजे काय? तर अनेक वस्तू या आता स्वस्त होणार आहेत. आता कोणत्या वस्तू स्वस्त होणार आहेत आणि कोणत्या वस्तू महाग होणार आहेत या गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्यासोबतच सरकारनं हा टॅक्स कमी करण्याचा निर्णय नेमका का घेतला? अमेरिकेनं लावलेल्या टॅरिफचा देशावर काही परिणाम होतोय म्हणून हा निर्णय घेतला गेलाय का? या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच आता जी बचत होणार आहे त्या बचत पर्वातल्या बचतीची नेमकी गुंतवणूक कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण असणार आहे आणि ही सगळी माहिती घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर या बचत पर्वात तुमची जी बचत होणार आहे त्या बचतीचा उपयोग तुम्ही कसा करणार आहेत हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बचत पर्व जाहीर केलं, ज्यानुसार अनेक गोष्टींवरचा GST हा आता कमी केला गेला आहे. GST कमी केला गेला आहे म्हणजे त्या वस्तू आता स्वस्त होणार आहेत. आता कोणकोणत्या वस्तू या स्वस्त होणार आहेत हे मी तुम्हाला सांगतो आणि त्यासोबतच त्याचे जे परिणाम होणार आहेत त्याचीसुद्धा आपण चर्चा करू. तर आता नेमकं काय स्वस्त झालंय हे सांगण्याची सुरुवात आपण दैनंदिन उपयोगात ज्या गोष्टी येतात त्या गोष्टींपासून करू. तर आपल्याला दररोज लागणारं दूध असेल आणि दुग्धजन्य पदार्थ असतील ते सगळ्यात आधी स्वस्त झालेत, ज्यामध्ये चीज असेल, तूप असेल, पनीर असेल, या सगळ्या गोष्टी आता 12%वरून 5%वर आल्यात. म्हणजे या गोष्टी आता स्वस्त होणार आहेत. आता तुम्ही जर शहरात राहणार असाल तर तुमच्यासाठी सुद्धा खुशखबर आहे, कारण शहरातले अनेक जण हे धान्य विकत घेतात. तर या शहरी लोकांसाठी जे धान्य असेल आणि त्यांच्या आहारात असलेला पास्ता असेल, कॉर्नफ्लेक्स असेल, बिस्किटं असतील किंवा चॉकलेट असतील, या गोष्टींवरचा GST हा 12%वरून 5%वर आला आहे. म्हणजे आता शहरी लोकांच्या ज्या खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत त्या आता स्वस्त झाल्यात.
आता या खाण्यापिण्याच्या गोष्टींसोबतच दैनंदिन वापरातलं केसांना लावायचं तेल असेल, साबण असेल, शिलाई मशीन असेल, चष्मा असेल, या गोष्टीसुद्धा आता स्वस्त होणार आहेत. सोबतच शेतकऱ्यांची सुद्धा चांदी होणार आहे. या GST कमी करण्याचा फायदा शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार आहे. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी स्वस्त होणार आहेत? तर तुम्हाला माहिती आहे की गेल्या काही काळात खतांचे आणि कीटकनाशकांचे दर हे मोठ्या प्रमाणावर वाढले होते आणि त्यावरून शेतकरी नाराज होते. आता सरकारनं त्यावरचा GST हा कमी केला आहे, त्यामुळं खतं असतील किंवा कीटकनाशकं असतील हे आता स्वस्त होणार आहे. सोबत तुषार सिंचनासाठी जी उपकरणं लागणार आहेत ती सुद्धा स्वस्त होणार आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या शेतीचं मोठ्या प्रमाणावर यांत्रिकीकरण झालंय आणि यांत्रिकीकरणामध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे, बेसिक जो घटक आहे, तो घटक म्हणजे ट्रॅक्टर आहे. आता सरकारनं ट्रॅक्टरवरचा GST हा 12% 5% आणलाय, म्हणजे ट्रॅक्टर आता स्वस्त होणार आहे. पण फक्त ट्रॅक्टरच नाही तर छोट्या कार असतील, मोटरसायकल असतील, यांच्यावरचा GST सुद्धा आता कमी करण्यात आला आहे. हा GST 28% 18% केला गेला आहे. म्हणजे अनेक वर्षांपासून रखडलेलं जे अनेक मध्यमवर्गीयांचं स्वप्न होतं की आपल्याकडं मोटरसायकल असावी किंवा कार असावी, ते स्वप्न आता पूर्ण होणार आहे. आणि तुम्ही जर इलेक्ट्रिक कार घेणार असाल तर तुमच्यासाठी डबल खुशखबर आहे, कारण इलेक्ट्रिक गाड्यांवरचा जो GST आहे तो आता फक्त 5% असणार आहे. आता या नवीन GST धोरणामुळं शैक्षणिक साहित्यसुद्धा स्वस्त होणार आहे. म्हणजे तुमचं पेन्सिल असेल, खोडरबर असेल, पेन असतील किंवा वह्या असतील, नकाशा असतील, चार्ट असतील, या सगळ्या गोष्टींवरचा जो GST आहे तो एक तर 5% असेल किंवा तो नल केला गेला आहे, म्हणजे तो 0 असेल. त्यामुळं तुमच्या मुलांचा जो शैक्षणिक खर्च आहे तो कमी होणार आहे. आता हे झालं दैनंदिन वापरातल्या गोष्टी आणि शेतीची जी साधनं आहेत त्याबद्दल. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नवीन GST धोरणामुळं घरं स्वस्त होणार आहेत. ते कसं? तर या नवीन GST धोरणामुळं बांधकामासाठी लागणारं सिमेंट असेल, विटा असेल, वाळू असेल, संगमरवर असेल, ग्रेनाईट असेल किंवा घरात लागणारं फर्निचर असेल, या सगळ्या गोष्टी आता स्वस्त होणार आहेत. आता या गोष्टी स्वस्त झाल्या तर घर बांधण्यासाठी जो खर्च येणार आहे तो कमी होणार आहे आणि घराच्या किमती कमी होणार आहेत. त्यामुळं अनेकांचं जे स्वतःचं घर असावं असं स्वप्न असतं ते स्वप्न आता पूर्णत्वास येणार आहे.
आता घर बांधण्यासाठी लागणाऱ्या गोष्टींच्या किमती कमी झाल्यामुळं अर्थव्यवस्थेला सुद्धा चालना मिळणार आहे, कारण बांधकाम व्यवसाय हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. कारण सर्वाधिक अर्थव्यवस्थेत भर घालणारा घटक म्हणजे हा बांधकाम व्यवसाय आहे. आता एवढंच नाही तर बांधकाम व्यवसायातून मोठ्या प्रमाणावर रोजगार सुद्धा निर्माण होतो. त्यामुळं आता जास्त घरं विकली गेली तर या व्यवसायात लागणारे सिव्हिल इंजिनियर असतील, मार्केटिंग कंपन्या असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, प्लंबर असतील, इलेक्ट्रिशियन असतील, वाहतूकदार असतील, सिमेंट कंपन्या असतील, वीट उत्पादक असतील, या सगळ्या फील्डमध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार हे निर्माण होणार आहेत आणि त्यातूनच देशाच्या अर्थचक्राला मोठ्या प्रमाणावर गती मिळणार आहे. आता सरकारनं GST तर कमी केला आहे, सगळ्या गोष्टीसुद्धा स्वस्त होत आहेत, त्याचा लोकांना फायदासुद्धा होतोय. आता हे सगळं खरं असलं तरीही तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की सरकार एवढं मेहरबान का झालंय? तर त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे अमेरिकेने लावलेला आयात कर. आता अमेरिकेनं भारतावर 50% आयात कर लावला आहे आणि त्यामुळं अमेरिकेत आपली जी निर्यात होत होती ती आता कमी होणार आहे आणि हा भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी मोठा धक्का असणार आहे, कारण अमेरिका हा भारताचा सर्वात मोठा ट्रेडिंग पार्टनर आहे. आता हा धक्का कमी करण्यासाठी आपल्या देशात तयार होणाऱ्या वस्तूंचा देशांतर्गत खप हा वाढला पाहिजे, हा सरकारचा यामागचा हेतू आहे. म्हणजे बघा, भारतात जर GST कमी झाला तर वस्तू या स्वस्त होणार आहेत आणि त्या लोकांच्या खरेदी करण्याच्या आवाक्यात येणार आहेत. आणि अमेरिकेतली निर्यात बंद झाल्यामुळं अर्थचक्र जे स्लो होणार होतं ते आता पुन्हा वेगानं फिरायला लागणार आहे. आणि देशांतर्गत खपामुळं जर अर्थचक्र वेगानं फिरायला लागलं तर अमेरिकेच्या टॅरिफचा जो झटका बसणार होता तो भारताच्या अर्थव्यवस्थेला बसणारा झटका हा कमी बसणार आहे. आता या बचत झालेल्या पैशातून लोकांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी करावी असं जरी सरकारचं म्हणणं असलं तरी ह्या बचत झालेल्या पैशातून अनाठाई खर्च करण्यापेक्षा आपण त्याची योग्य ठिकाणी गुंतवणूक केली पाहिजे. आता कुठं आणि कशी गुंतवणूक करायची, तर आता तुमची महिन्याला थोडी जरी बचत होत असेल तर तुम्ही त्याची म्युच्युअल फंडमध्ये SIP करून योग्य ती गुंतवणूक करू शकता. म्युच्युअल फंडमध्ये अगदी 500 रुपयांपासून सुद्धा तुम्ही SIP करू शकता, म्हणजे त्यावर तुम्हाला अतिशय चांगला परतावा हा मिळू शकतो. आता एक गणितच सांगायचं झालं तर समजा जर दर महिन्याला तुमची 1000 रुपये एवढी बचत होत असेल आणि त्याची तुम्ही SIP केली तर 10 वर्षांमध्ये 1,20,000 रुपये एवढी तुमची गुंतवणूक होईल. आणि त्याला जर 12% जरी परतावा मिळाला तर तुम्हाला 10 वर्षानंतर 2,32,000 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे.
आता इथेच जर बँकेच्या एफडीचे रेट बघितले तर बँका फक्त 7 ते 8% एवढाच परतावा देत आहेत. त्यामुळं तुम्ही तुमच्या बचतीची योग्य ठिकाणी गुंतवणूक ही केली पाहिजे, कारण तुम्ही जर योग्य ठिकाणी गुंतवणूक केली तर त्यातून या सुवर्ण संधीचा तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो. आता हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या बचत झालेल्या पैशातून तुम्ही नेमकी कोणती वस्तू खरेदी करणार आहेत हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.